तुमच्यातला भावी मुख्यमंत्री कोण हे आधी ठरवा, पोस्टरबाजीवरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा ajit pawar आणि राष्ट्रवादी काँग्रेसला जोरदार टोला. सरकारच्या गतिमान कारभारामुळे पोटात दुखलं तर आपला दवाखान्यात उपचार करा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा विरोधकांना टोला. ठाकरे गटाच्या शिवसंवाद यात्रेला आता शिवधनुष्य यात्रेच्या माध्यमातून प्रत्युत्तर. मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात शिवसेनेचे राज्यभर होणार दौरे. चिंचवडमध्ये राहुल कलाटेंच्या बंडखोरीनं रोखला नाना काटेंच्या विजयाचा मार्ग. राहुल कलाटेंचं मात्र डिपॉझिट जप्त. मनसेचे नेते संदीप देशपांडेंवर 4 अज्ञात हल्लेखोरांकडून हल्ला, पोलिसात गुन्हा दाखल. तर उल्हासनगरमध्येही मनसे विभाग अध्यक्षावर हल्ला, हल्ल्याच्या घटनांमुळे खळबळ. नाशिकमधल्या सारूळच्या डोंगरावरील अवैध उत्खनन प्रकरणाचा मुद्दा विधानसभेत उपस्थित. 15 दिवसात कारवाईचं महसूल मंत्र्यांचं आश्वासन. नवीन ठाणे स्टेशनचा मार्ग मोकळा, जागा हस्तांतरणावरील स्थगिती आदेश उच्च न्यायालयानं उठवले. लाखो रेल्वे प्रवाशांना मोठा दिलासा. आकुर्ली आणि एक्सर मेट्रो स्थानकं असणार महिला कर्मचाऱ्यांच्या ताब्यात. मुंबई मेट्रोमध्ये महिला सबलीकरणासाठी MMRDAचा प्रयत्न. 12वीचा गणिताचा पेपर फुटल्याप्रकरणी सिंदखेड राजा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. अज्ञात आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल. जळगावात गेल्या 2 दिवसांपासून कॉपी बहादरांचा सुळसुळाट. कॉपी पुरवणाऱ्याला पोलिसांनी बेदम चोपलं. सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल. आणि बीडमधल्या कृषी महोत्सवात धिंगाणा घालणं कृषी प्रकल्प संचालकाला भोवलं. कृषी सहसंचालकांकडून सुभाष साळवेंना कारणे दाखवा नोटीस.